पण हा जो फायनान्शियल पिरॅमिड आहे त्याच्यातला बेस आहे टर्म इन्शुरन्स, त्याच्यानंतर येतं हेल्थ इन्शुरन्स, त्यानंतर येतं ते म्हणजे लॉंग टर्म गॅरंटेड प्लॅन आणि एस आय पी, त्यानंतर एमर्जन्सी कॅश, त्यानंतर आपलं घर, रिअल इस्टेट, सोन, गोल्ड वगैरे, त्यानंतर येतं ते म्हणजे शेअर मार्केट. सर होत आहे? हां, तर आता हे अशा प्रकारे गेलं पाहिजे. आपण जसं एखादा प्लॉट घेतला आणि बेस पक्का न करता वरच्या गोष्टी केला तर वरचा मजला कधी पण पडू शकतो. त्याच प्रकारे आयुष्यात पुढे जाताना या दोन गोष्टी असल्याच पाहिजेत. या तीन गोष्टी ह्या जर नसतील म्हणजे ज्यांच्यावर काही जबाबदारी नाहीये, म्हणजे आता काही लोक म्हणतात की मैं तो फकीर आदमी हूँ, झोला लेके चला जाऊंगा, अशा लोकांना, बेजबाबदार लोकांना याची गरज नाहीये. ज्यांच्यावर काहीतरी जबाबदारी आहे तर त्या प्रत्येकाने हे केलंच पाहिजे. आणि विकसित देशामध्ये आपण गेलो, डेव्हलप कंट्रीज, डेव्हलप कंट्रीजमध्ये हे कंपल्सरी आहे. आपल्या इथे जसं गाडीचं लायसन्स, गाडीचं इन्शुरन्स विचारतात, तसं तिथे हा आहे का विचारतात. कारण हा नसेल तर आपले काही अपंगत्व आलं, आपल्याला काही झालं तर आपले हाल होतात किंवा आपल्यानंतर आपल्या कुटुंबाचे हाल होतात. त्यामुळे हे अत्यावश्यक आहे. तर याच्यातला आता एक महत्वाचा भाग आपण बघू, तो म्हणजे टर्म इन्शुरन्स आणि त्याचे काय प्रकार आहेत. तर टर्म इन्शुरन्समध्ये तसे चार पाच प्रकारचे इन्शुरन्स येतात, त्यातले तीन मुख्य टाईप सांगतो. आणि हा घेताना पण लवकर का घेतला पाहिजे, कमी वय असेल तर कमी प्रीमियम पडतो. दुसरं म्हणजे याच्यामध्ये एज्युकेशन, ग्रॅज्युएशन वगैरे असेल भेटतो, इन्कम काहीतरी आहे त्यालाच भेटतो. एखाद्याची नोकरी नाहीये, नोकरी गेली आहे तर त्यावेळेस भेटत नाही. जेव्हा ज्यांना नोकरी आहे किंवा काहीतरी इन्कम चालू झालंय त्यांनी लगेच हा घेतला पाहिजे. याचे महत्वाचे तीन टाईप आहे. पहिला आहे नो रिटर्न, म्हणजे पैसे भरा, काही झालं तर मिळणार, काही नाही झालं तर नाही मिळणार. तर आता हा पहिला नो रिटर्न. दुसरा आहे तो म्हणजे त्याचं नाव आहे की रिटर्न ऑफ प्रीमियम, म्हणजे पैसे भरा, जर काही झालं तर मिळतील, काही नाही झालं तर जेवढे पैसे भरले तेवढे रिटर्न भेटतील. आणि तिसरं आहे वेल्थ क्रिएशन. वेल्थ क्रिएशन म्हणजे काय, तुमची टर्मच्या सोबत वेल्थ पण क्रिएट होते. असे तीन प्रकार आहेत. आता याचं आपण एकेकाचं हे बघूया की त्यांचं काय काय फीचर्स आहेत त्याचे. तर हे थोडंसं इकडे शिफ्ट करतो. Term with return of premium.
आणि हा टर्म विथ वेल्थ क्रिएशन. आता याच्यात होतं कसं की लोक आधी म्हणायचे की माझे मी नाही गेलो तर माझे पैसे वाया गेले, मग काढून काय उपयोग आहे, तर हा नो रिटर्न बद्दल हे, पण त्यामुळे हे दोन पण आले त्यात ऍडिशनल. पण आता याच्यात तोटा काय फायदा काय तो बघू आपण. तर याचा फायदा असा की याचा प्रीमियम थोडा कमी असतो. आता एक आपण पस्तीस वर्षाच्या एका व्यक्तीचं उदाहरण घेऊया, तीस ते पस्तीस वर्ष वय आहे त्याचं, त्याला याचा प्रीमियम. आणि आता काय आहे, लोक आयुष्यभराचं भरण्याचं घेतात, म्हणजे पार पन्नास वर्ष मी पैसे भरणार, तर पन्नास वर्ष कोणी भरू शकत नाही, मॅक्झिमम बारा वर्षाचा वगैरे घ्यायचा, बारा वर्ष पीपीटी असलेला. तर आपण आता बघताना कसं बघणार आहे की आपण बघू त्याच्यात ट्वेल्व इयर्स पीपीटी बघणार, म्हणजे बारा वर्ष पैसे भरायचे आणि कव्हर आयुष्यभर असेल, होल लाईफ. होल लाईफ म्हणजे आता पस्तीस वर्षाचा व्यक्ती असेल तर त्याचा जवळपास पासष्ट वर्ष, तीस वर्षाचा असेल तर सत्तर वर्ष असेल त्याचं हे. आपण तीस पस्तीस वर्षाचं व्यक्तीचं हे बघू. पस्तीस वर्षाचा व्यक्ती आहे आणि त्याचं कव्हर अप टू शंभर आहे, म्हणजे पासष्ट पर्यंत आपण कव्हर घेतला. तर आता बघ नो रिटर्न असेल तर नो रिटर्न साठी आपल्याला काय प्रीमियम येतो बारा वर्षासाठी, तर अराउंड सेव्हन्टी थाउजंड प्रीमियम येतो. सत्तर हजार बारा वर्ष भरायचे. जर माझी डेथ झाली तर नॅचरल डेथ झाली तर एक कोटी भेटतील, one C R. Accidental death झाली तर दोन सी आर भेटतील. आणि मला अपंगत्व आलं, डिसॅबिलिटी, तर एक कोटी भेटतील. पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये जर मृत्यू झाला तर तीन कोटी भेटतील. पब्लिक ट्रान्सपोर्ट जसं की बस, प्लेन आणि हे. पण काही नाही झालं तर माझे पैसे गेले, हे सत्तर हजार गेले. पण काय होते, सत्तर हजार बाराच वर्षासाठी भरायचे, म्हणजे बारा साते चौऱ्याऐंशी, आठ लाख चाळीस हजार जातील माझे, पण मला हे कव्हर राहील. आता मी सत्तर हजार भरतोय म्हणजे महिन्याचे किती आले, पाच साडेपाच हजार झाले महिन्याचे, सहा हजार पकडू आपण. सहा हजार मी माझ्या एखाद्या मित्राला दिले आणि त्याला म्हटलं की मला जर काही झालं तर माझ्या फॅमिलीला माझ्यानंतर एक कोटी रुपये द्यायचे, देईल कोणी? सहा हजार दिले, त्याला म्हटलं की सहाचे बारा हजार दे, तरी देणार नाही ना कोणी. किंवा बारा सहाच्या दहा पट किती होतात, सहा सहा हजारच्या दहा पट होतात साठ हजार, साठ हजार देणार नाही. त्याच्या शंभर पट होतात सहा लाख, सहा लाखही देणार नाही. आणि दोनशे हजार पट होतात साठ लाख, साठ लाख पण देणार नाही. पण इथं आपल्याला किती भेटतात, ते जवळपास दोनशे पट पैसे भेटतात, एक कोटी रुपये.
फक्त सहा हजार देऊन. तर एवढं म्हणजे याच्यात कव्हर भेटतं. त्यामुळे टर्म महत्वाचं आहे. आपले पैसे वाया जात नाही, उलट आपल्या कुटुंबाचं प्रोटेक्शन होतं. आता आपण जर नाही गेलो तर काय, तर दुसरं ज्याला कोणाला लागतील त्याला ते दिले जातात. असे आपण जे सत्तर हजार भरतो असे दहा हजार लोक सत्तर सत्तर हजार भरतात, तर तसे त्यांच्याकडे जमा होतात पैसे. आणि ते हे बघ, हजारमध्ये तीन लोक मरतात, दहा हजार मध्ये तीस लोक गेले, तर तीस लोकांना जे तीस कोटी द्यायचे ते त्याच्यातून देतात ते. हा झाला सत्तर हजारचा प्लॅन. दुसरा आहे तो म्हणजे याला प्रीमियम येईल ऐंशी हजार. आता याच्यात कसं आहे, सेम हेच कव्हर, पण जर काही नाही झालं तर हे ऐंशी हजार विदाऊट जीएसटी म्हणजे अराउंड सत्तर हजार च्या हिशोबाने बघितलं तर ऐंशी हजार इंटू बारा झाले, बारा अठ्ठे शहाण्णव, नऊ लाख साठ हजार म्हणजे दहा लाख रुपये. तर दहा लाखचे नऊ लाख तुम्हाला जसे तसे मॅच्युरिटीला रिटर्न दिले जातात. म्हणजे समजा मी शंभर पर्यंत घेतले तर शंभरला मला हे जे काही पैसे भरले बारा वर्ष ते रिटर्न दिले जातील. पण याच्यात तोटा काय होतो की मला त्यावेळेस त्याची एवढी व्हॅल्यू नसणार आहे ना. तेव्हा जर मला आठ लाख भेटले आजपासून चाळीस वर्षांनी, आठ लाखला तेव्हा एवढी व्हॅल्यू असेल का? नसेल व्हॅल्यू. तर हा फरक पडतो याच्यामध्ये. दुसरं म्हणजे काय, पण एक समाधान राहतं की मी जेवढे भरले तेवढे तरी रिटर्न मिळाले. फक्त मी याच्यापेक्षा दहा हजार एक्स्ट्रा देतोय, म्हणजे महिन्याचं म्हटलं तर फक्त आठशे रुपये एक्स्ट्रा देतोय, पण मला सगळे पैसे रिटर्न भेटतात ते. तर हे चांगलं आहे. आणि कधी कधी काय होतं, याची आणि याची किंमत जवळपास सारखी असते, म्हणजे हा पण ऐंशी हजार होतो कधी कधी आणि तो पण ऐंशी हजार होतो. तर याचं काय होतं, याच्यात आहे ना अठरा टक्के जीएसटी आहे जो नो रिटर्न वाला आहे त्याला, आणि हा जो आहे रिटर्न वाला तर याला पहिल्या वर्षी साडेचार टक्के आणि नंतर सव्वा दोन टक्के जीएसटी. तर त्याच्यामुळे हा लोक जास्त प्रेफर करतात, कारण प्रीमियम सेमच आहे पण मला पैसे रिटर्न भेटणार आहे. पण या दोन्हीमध्ये थोडासा ड्रॉबॅक काय आहे की आज जर मला एक कोटी कव्हर आहे, अजून वीस वर्षांनी एक कोटीला एवढी किंमत नसणार आहे, माझं इन्कम पण वाढणार आहे. मग एक कोटीचा तो वाढला पाहिजे ना, किमान पाच कोटी दहा कोटी तरी झाला पाहिजे. तर या दोन्हीमध्ये तो होत नाही. पण आता आपण तिसरा बघतोय, तिसऱ्याचा प्रीमियम येतो यांच्यापेक्षा थोडा जास्त, तो म्हणजे एक लाख रुपये. वयानुसार मी सांगितलं पस्तीस वयासाठी फक्त बारा वर्ष पैसे भरायचे. आता मी समजा हे जर बाराच्या ऐवजी पंचवीस वर्ष केलं तर एक लाखचं पन्नास हजार होईल, पंचवीसच्या ऐवजी पन्नास वर्ष केलं तर पन पन्नासचा पंचवीस हजार होईल, म्हणजे दोन हजार महिनाच होईल. पण बारा वर्षात भरून मोकळं झालेलं चांगलं कधी पण. तर ट्वेल्व इयर्सचाच घेऊ आपण. आणि आता याच्यामध्ये काय प्लस पॉईंट आहे, इथं माझे टर्मसाठी सत्तर ते ऐंशी हजार रुपये जातात आहे, इथेही तेवढे जातात आहे, आणि हे पार मला नंतर भेटणार आहे. इथं काय होतंय की सत्तर प्लस तीस असा प्लॅन आहे हा, तर सत्तर हजार माझे इन्व्हेस्ट होतात आहे, आणि तीस हजार माझे टर्मसाठी बाजूला ठेवले जातात ते. आणि हे जे तीस हजार बाजूला ठेवले ते लगेच मला त्याचे डबल करून अकराव्या वर्षी रिटर्न दिला दिले जाणार आहेत. अकराव्या वर्षी साठ हजार माझ्या अकाउंटमध्ये दिले जातील. तर याच्यामध्ये हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे की साठ हजार माझ्या अकाउंटमध्ये अकराव्या वर्षी दिले जातील, बाराव्या वर्षी दुसऱ्या वर्षाचे, तिसऱ्या वर्षाचे तेराव्या वर्षी, असे माझे जे काही मी पैसे भरले ते सत्तर हजार इन्व्हेस्ट झाले. तर समजा आपण त्याच्यावर पकडू की यांचा सीएजीआर आहे सरासरी पाच वर्षाचा बघितले ना तर बेंचमार्क परफॉर्मन्स बेंचमार्क रिटर्न आहे चोवीस टक्के, पण यांनी दिलेत एकतीस टक्के, म्हणजे एवढे जास्त रिटर्न दिलेत. पण आपण वीस टक्क्यांनी जरी पकडलं तरी याचे खूप चांगले पैसे भेटतात. म्हणजे समजा मी एक लाख फक्त बारा वर्ष भरले, पण मी जर बघेल ना तर दहाव्या वर्षी माझे ते जमा झालेले असतील अराउंड सात सत्तर हजार गुणिले दहा म्हटलं तर सात लाख झाले. त्याच्यावर कंपाऊंडिंग पकडून ते होतील अराउंड अकरा लाख रुपये, कारण आधी तीस हजार बाजूला ठेवले होते आपल्याला काय झालं तर टर्मसाठी, इथं सत्तर सत्तर बाजूला ठेवलं होतं आपण, इथं तीसच बाजूला ठेवले आणि हे अकरा लाख झाले. याच्यात नंतर अकराव्या वर्षापासून त्याच्यामध्ये आपला कंपाऊंड तर होतच आहे, प्लस साठ साठ हजार दर वर्षाला ऍड होतात ते अकरा ते वीस, इलेव्हन टू ट्वेंटी इयर. तर याच्यामुळे विसाव्या वर्षी जर आपण बघितलं ना तर याच्यामध्ये माझे जमा अराउंड किंमत होते याची एक कोटी रुपये. म्हणजे मी पैसे टाकले फक्त बारा लाख रुपये, पण माझे तयार किती झाले वन सी आर. तेच जर मी तिसाव्या वर्षी बघितलं तर माझे इथे झालेले असतात सिक्स सी आर. चाळीसाव्या वर्षी चाळीस कोटी, पन्नासाव्या वर्षी बघितलं तर जवळपास टू फिफ्टी सी आर आणि सिक्स्टीथ इयर साठाव्या वर्षी किती झालेले असतात माझे तर ते झालेले असतात जवळपास वन थाउजंड सी आर. आणि सत्तराव्या वर्षी अजून ते वाढत जातात, सहा हजार कोटी वगैरे फार वाढतात ते, एवढे वाढतात याच्यामध्ये. मी पैसे फक्त एवढेच भरले पण तयार एवढे होतात ते. म्हणजे mutual funds are subject to market risk, पण जेवढे म्युच्युअल फंडमध्ये रिटर्न्स भेटतात आणि जेवढे या प्लॅनमध्ये भेटतात तेवढे दुसऱ्या कुठे भेटत नाही. आता आपण समजा म्हटलं की मला हा नाही घ्यायचा, मी हा घेईल आणि तो घेईल, म्हणजे एक म्युच्युअल फंड वेगळं घेईल आणि हे वेगळं घेईल, पण त्याच्यातही काय होतं माझे इथं जास्त पैसे जातात, इथं मी ऐंशी हजार टाकेल आणि म्युच्युअल फंडमध्ये मी वीसच हजार टाकू शकेल, तर वीस हजारवर मला इंटरेस्ट म्युच्युअल फंडमध्ये भेटून भेटून किती होणार आहे. इथं काय होतंय एक लाख टाकतोय पण त्यातले सत्तर हजार इन्व्हेस्ट होतात ते, त्याच्यामुळं सत्तर हजारवर मला हे भेटतात आहे आणि शिवाय तीस हजार पण अकराव्या वर्षी डबल होऊन रिटर्न भेटतात ते. त्यामुळं हे जे कॅल्क्युलेशन आहे ना हे आपलं हे आणि हे कंबाईन जरी केलं म्हणजे नो रिटर्न वाला घेतला आणि टर्म आणि एक वेगळा म्युच्युअल घेतला तरी ते तेवढे भेटणार नाही जेवढे याच्यात भेटतात ते.
त्यामुळे मी स्वतः माझा हा घेतला, माझ्या बहिणीचा सुद्धा हा घेतला आणि हाच. आणि याच्यात मेन म्हणजे काय आहे की आपण म्युच्युअल फंडमध्ये आज बघितलं तर साडेबारा टक्के रिटर्न आहे, साडेबारा टक्के टॅक्स पडतो. म्हणजे आपले जर एक कोटी जमा झाले तर गव्हर्नमेंट जर साडेबारा टक्के कट करून घेते, पण याच्यामध्ये आपला एक रुपया पण कट करत नाही. म्हणजे जेवढं काही असेल तुमचे, म्हणजे आता एक लाख आहे म्हणजे अडीच लाख पर्यंत नो टॅक्स आहे, तर पन्नास कोटी होऊ दे, शंभर कोटी होऊ दे, government long term capital gain tax याच्यातून कट करू शकत नाही. पुढे आज साडेबारा टक्के तर पुढे जाऊन तीस टक्के सुद्धा टॅक्स होऊ शकतो गव्हर्नमेंटचा. तर आपला जो एक कोटी जमा झाले तर तीस लाख गव्हर्नमेंटला द्यावे लागतील, पण याच्यात एक रुपया पण गव्हर्नमेंटला द्यावा लागत नाही, टॅक्स फ्री भेटतात आपल्याला. म्हणजे long term capital gain tax काही पडत नाही. तर त्यामुळे हा प्रेफर करायचा. पण समजा एखाद्याची परिस्थिती नाहीये किंवा काय आहे तर त्याला हा द्यायचा किंवा हा दिला पाहिजे. आणि अजून काय बघता येईल, हा आपल्याला किती पट कव्हर घेतला पाहिजे आपल्या याच्यात. तर आता समजा एखाद्याचं उत्पन्न दहा लाख रुपये, एक लाख रुपये महिना आहे, तर बारा लाख रुपये वर्षाचं इन्कम आहे. तर बारा लाख जर वर्षाचं इन्कम असेल तर आपण एक उदाहरण घेऊया, बारा लाख त्याचा वर्षाचं इन्कम आहे आणि त्याने समजा एक कोटीचा कव्हर घेतला, त्याने त्याच्या किमान वीस पट घेतला पाहिजे. बारा लाखच्या वीस पट होतात किती?
हॅलो.
बारा लाखच्या वीस पट एकच मिनिट,
ऑफिसमध्ये.
तर ते होतात जवळपास दोन कोटी रुपये.
अजून एक तास लागेल.
पण लोक म्हणतात नाही मला एक कोटी बास होईल. समजा एक कोटी भेटले त्याला, तर एक कोटीच्या सहा टक्के किती होतात? किती होतात?
संध्याकाळी करू साडेसहा वाजता.
सहा लाख. तर सहा लाख भेटले तर महिन्याला पन्नास हजार.
साडेसहा.
तर पन्नास हजार मध्ये काय होणार आहे? काही होत नाही पन्नास हजार मध्ये. पन्नास हजार जर त्याचा एक लाख रुपये महिना येतोय तर लाईफस्टाईल घरच्यांना कमी करावी लागेल. एकदा जर आपलं एक उत्पन्न चालू झालं तर त्याच्यावर आपली लाईफस्टाईल ठरून जाते. पण ते जर दोन कोटीचं असेल तर दोन कोटीचा जर घेतलेला असेल तर त्याला फॅमिलीला बँकेत जरी ठेवले तर सहा टक्क्यांनी बारा लाख रुपये भेटतील. देत नाही तर अपंगत्व जरी आलं तरी दोन कोटी भेटतील, आणि अपंगत्व आलं तर एक लाख रुपये महिना चालू झाला म्हणजे त्याला, कारण दोन कोटी बँकेत ठेवले, सहा टक्क्यांनी जरी घेतले तर एक एक लाख रुपये मिळत राहतील. आणि शिवाय परत जेव्हा कधी त्याची डेथ होईल तेव्हा परत दोन कोटी रुपये दिले जातील. आणि याच्यामध्ये अजून कॅन्सर आहे, एखाद्याला मोठा काही ब्रेनचा आजार आहे, काही का अँजिओप्लास्टी झाले, काय झाले, तर त्यांना मिळत नाही टर्म. जेव्हा वय जेवढं कमी तेव्हाच ते मिळतं.